संगमनेर-कोपरगाव या दोन मुख्य तालुक्यांना जोडणाऱ्या रहदारीच्या महत्त्वाच्या महामार्गावर रांजणगाव देशमुख ते भागतवाडी शिवारात दोन्ही तालुक्याच्या सरहद्दीवर परिसरात मोठमोठे खड्डे पडले आहेत. सदर खड्ड्यांमध्ये रोज किमान 2-3 प्रवासी यांचा अपघात होऊन ते जखमी होत असल्याच्या घटना घडत आहेत. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी परिसरातील नागरिकांनी गांधीगिरी करत सदर खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र शासन यांचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे. सदर महामार्गावरील खड्डे त्वरित बुजवण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शरद भागवत यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. याप्रसंगी रांजणगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन सुरेश चव्हाण, रामदास भागवत, अमोल चव्हाण, बंटी गोरडे, सोमनाथ गोरडे, शिवाजी भागवत, इंद्रभान गोरडे आदींसह स्थानिक नागरिक व ग्रामस्थांनी केली आहे.
आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी उभा आहोत संगमनेर-कोपरगाव या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्यावर. आज स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाले, परंतु आपल्या देशामध्ये रस्त्यांची अवस्था आपण बघत आहोत. या रस्त्यामध्ये आम्ही इथं रस्त्याच्या शेजारी राहतो. रोज 1 ते 2 जण पडत असतात. पडल्यानंतर त्यांना इजा होते. तरी आपल्या मीडियाच्या माध्यमातून माझी सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की हे खड्डे त्वरित बुजण्यात यावे. सध्या आम्ही स्वातंत्र्यदिनी फक्त या ठिकाणी वृक्षारोपण करून गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे. भविष्यात हे खड्डे जर बुजले नाही तर याच ठिकाणी तीव्र असं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल ही विनंती करतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.